shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 24 जुलै रोजी आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येच्या आधीच म्हणजेच आषाढ महिना संपण्याच्या आधी घरच्या घरी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर ही ओटी कशी भरावी, ओटीमध्ये काय साहित्य असावं, कोणत्या दिवशी भरावी, ओटीच्या साहित्याचा नंतर काय करावं, ओटी कोणत्या वस्तूशिवाय अपूर्ण आहे, याशिवाय आषाढ महिन्यामध्ये कोणकोणती महत्त्वाची कामं आपल्याला उरकून घ्यायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढ महिन्यात अनेक धार्मिक उत्सव, सण साजरे केले जातात, जसं की देवशयनी एकादशी असेल, गुरुपौर्णिमा असेल. या महिन्यामध्ये भगवान विष्णूंची पूजा करणे, उपवास करणे विशेष फलदायी मानले जाते. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशीला भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी योगनिद्रा घेतात, त्यामुळे या महिन्यात त्यांची पूजा करणे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण सृष्टीचा कारभार हा शिवपरिवारावरती असतो, त्यामुळे चातुर्मासामध्ये महादेवांची सेवा उपासना केली जाते. आणि शिवाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये कुळाचार देखील करायचा असतो. वेगवेगळ्या कुळांमध्ये वेगवेगळे कुळाचार पाळले जातात. काही ठिकाणी देवीची पूजा केली जाते तर काही ठिकाणी कुलदेवतांची पूजा केली जाते. काही कुळांमध्ये आषाढ महिन्यात देवीची पूजा केली जाते. देवीला नैवेद्य दाखवून तिची आरती म्हटली जाते. देवीच्या कृपेने कुटुंबाला आरोग्य, सुख, समृद्धी मिळावी यासाठी प्रार्थना केली जाते. काही कुळांमध्ये आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीसाठीचा उपवास करण्याची देखील परंपरा आहे. यामध्ये आषाढ मंगळवार जो आहे तो कुलदेवीसाठी पाळला जातो. आषाढ महिन्यामध्ये पाळले जाणारे कुळाचार हे प्रत्येक कुळानुसार वेगवेगळे असू शकतात, त्यामुळे आपापल्या प्रथे परंपरेनुसारच आपण कुळाचार हा पाळायला हवा. प्रत्येक कुटुंबाची एक kuldevi असते, जी त्या कुटुंबाची आराध्य देवता असते. ती देवी त्या कुटुंबाचे रक्षण करते आणि सुखसमृद्धीसाठी आशीर्वाद देते. कुळाचार म्हणजे कुटुंबाच्या परंपरेनुसार चालत आलेले धार्मिक विधी आणि आचार. यामध्ये कुलदेवीची पूजा, नैवेद्य, मंत्रपठण आणि इतर धार्मिक विधी केले जातात. प्रत्येक कुटुंबाच्या कुळाचारामध्ये विविधता असू शकते. काही कुटुंबामध्ये काही विशिष्ट विधी केले जातात तर काही कुटुंबामध्ये ते विधी केले जात नाहीत. याचं कारण म्हणजे काळासोबत आणि स्थलांतरामुळे कुळाचारामध्ये बदल होत जातात. जर आपल्या कुटुंबाला आपली kuldevi माहिती नसेल तर आपण वडीलधाऱ्या व्यक्तीकडून किंवा आपल्या कुटुंबाच्या इतिहासातून ती माहिती मिळवण्याचा प्रयत्न करावा. कुळाचार कुटुंबाला एकत्र आणण्याचे आणि त्यांची धार्मिक ओळख जपण्याचे काम करतात, त्यामुळे कुळाचाराचे पालन करणे महत्त्वाचे मानले जाते.
आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी म्हणजे kuldevi आणि कुलदेवीचा मानसन्मान हा वर्षातून एकदा तरी तिच्या मूळस्थानी जाऊन व्हायला हवा. पण मूळस्थानी जाऊन करणं शक्य नसेल तर घरच्या घरी आपण आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करू शकतो. बऱ्याचदा आपल्या कामामध्ये अनेक अडचणी येतात, अनेक अडचणी संकट आपल्यावरती येतात आणि kuldevi आपल्यावर येणारी सर्व संकट विघ्न स्वतःमध्ये सामावून घेते. म्हणूनच कुलदेवीची सेवा उपासना ही प्रत्येक कुटुंबामध्ये व्हायला हवी. कुलस्वामिनी जी आहे ती शिव आणि शक्तीचं प्रतीक आहे. तिच्या पूजनाने प्रजावृद्धी होते आणि घराची भरभराट होत असते. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या कुलदेवीची ओळख झाल्यानंतर भक्तिभावनेने कुलधर्म कुळाचार करावा आणि हा कुळाचार करण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये तिचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. मूर्ती असेल तर ती भरीव असावी. मूर्ती सोनं, चांदी, पितळ या धातूची असावी. तिचं स्वरूप जर आपण देव्हाऱ्यात स्थापित केलेलं असेल ना तर कोणत्याही प्रकारचं संकट विघ्न आपल्यावरती येत नाही. पण या कुलदेवीचा कुळाचार मात्र करणं आपल्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. मग ते तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता, कारण प्रत्येकालाच मूळस्थानी जाऊन तिचा मान सन्मान करणं शक्य नाही. त्यामुळे या चातुर्मासामध्ये आलेल्या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो घरच्या घरी करायचा आहे. तर आपली जी कोणती kuldevi असेल ना तिचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असावी, तिचं पूजन आपल्याला करायचं आहे. आता कुलदेवीमध्ये पण बरेच जणांचं कन्फ्युजन होतं, तर ग्रामदेवता जी असते ती वेगळी असते आणि kuldevi जी असते ती वेगळी असते. त्यामुळे कुलदेवीचाच आपल्याला कुळाचार करायचा असतो. तर त्यासाठी ना आपल्याला काय करायचं आहे की आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या कुलदेवीचं पूजन करायचं आहे. आषाढ महिना हा 24 जुलै रोजी संपणार आहे. त्याआधी आपल्याला हा कुळाचार करायचा आहे आणि कुळाचारामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता ही ओटी कशी भरावी हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर पहा, देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही सहावार साडी घेऊ शकता किंवा नऊवार घेऊ शकता, कारण तुमच्या मनात असलेल्या भावामुळे तुम्हाला अपेक्षित फळाचा लाभ हा होतोच. पण नियमाप्रमाणे बघायचं गेलं तर देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी अर्पण करणं योग्य आहे. नऊवारी साडी अर्पण करणं हे पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने 9 रूपांच्या माध्यमातून कार्य करण्याचे प्रतीक आहे. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीचे कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे मूळ निर्गुण शक्तीला, जिच्यात देवी तत्वाची म्हणजे शक्तीची सर्व रूपे सामावलेली आहेत, त्या श्री दुर्गा देवीला तिच्या 9 अंगासह प्रकट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. 9 हा आकडा श्री दुर्गा देवीच्या कार्य करणाऱ्या प्रमुख 9 रूपांचे प्रतिनिधित्व करतो. म्हणूनच नऊवार साडी तुम्हाला या उपचारासाठी घ्यायची आहे. नऊवार साडी नसेल तर तुम्ही सहावार घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही अगदी खणा नारळाने देखील ओटी भरू शकता. कारण जी साडी तुम्ही देवीला अर्पण करणार आहात ती नवीन असावी, स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली असावी. भेटवस्तूमध्ये आलेली साडी तुम्हाला देवीला अर्पण करायची नाही. जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस म्हणजेच खणा नारळाने ओटी भरू शकता. पुढच्या वर्षीपर्यंत तुमची नक्कीच देवी तशी परिस्थिती निर्माण करेल की तुम्ही देवीची साडी म्हणजेच नऊवार साडी किंवा सहावार साडीने ओटी भरू शकाल.
देवीच्या साडीचा रंग देखील शुभ असावा. यामध्ये लाल, पिवळा, हिरवा अशा शुभ रंगाचाच तुम्हाला वापर करायचा आहे. काळ्या रंगाची चुकूनही तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस वापरायचं नाही. आता देवीच्या ओटीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे नारळ. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने करून ती साडीवरती तुम्हाला तो नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती अख्ख्या अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. त्याचबरोबर या ओटीमध्ये तुम्हाला 5 फळं ठेवायची आहेत. तांदूळ हे सर्वसमावेशक असल्याने चैतन्याचे ग्रहण आणि प्रक्षेपण करण्यात ते अग्रेसर असतात. त्यामुळे तांदळाचा समावेश ओटीमध्ये प्राधान्याने केला जातो. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावं. नारळाच्या शेंडीकडे देवीचं तत्व आकृष्ट होते. हे तत्व नारळाद्वारे खण आणि साडीमध्ये संक्रमित होण्यास सहाय्य होते. तसेच नारळाच्या शेंडीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरीमुळे जीवाच्या शरीराभोवती संरक्षण कवच निर्माण होतं. म्हणून नारळाची शेंडी ही देवीकडे होईल अशा पद्धतीने नारळ ठेवावा. त्यानंतर आपल्याला शृंगाराचं साहित्य देखील ठेवायचं आहे. ओटीच्या साहित्यामध्ये तुम्ही मणी मंगळसूत्र, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळ्या मण्याची पोत असावी, मग ती म्हणजे खोटी असेल तरी चालेल, पण मंगळसूत्र तुम्हाला ठेवायचं आहे. जोडवे तुम्ही चांदीचे ठेवू शकता. ओटीचं साहित्य तुम्हाला बाजारात मिळतं, तशी ओटी तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर देवीच्या शृंगाराच्या साहित्यामध्ये अत्तर ठेवायचं आहे, सिंदूर, पावडर, त्याचबरोबर नेल पेंट, मेहंदीचा कोन, टिकल्याचं पॉकेट हे तुम्ही यथाशक्ती ठेवू शकता. हे इतकं महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं म्हणजे देवीसाठी मणी मंगळसूत्र, वेणी आणि दक्षिणा आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू ज्याशिवाय ओटी अपूर्ण आहे ते म्हणजे तांबूल किंवा पानाचा विडा. हा पानाचा विडा तुम्हाला पानाच्या दुकानात मिळेल किंवा तुम्ही घरी देखील तयार करू शकता. आणि वेणी किंवा गजरा जो आहे तो देवीच्या ओटीमध्ये असावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यथाशक्ती दक्षिणा देखील यावरती ठेवायची आहे. 11 रुपये ठेवा, 51 रुपये, 101 किंवा 501 रुपये तुम्ही तुमच्या इच्छेनुसार या ओटीमध्ये दक्षिणा ठेवायची आहे. पहा, देवी पूजनाची सांगता देवीची ओटी भरून म्हणजेच देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे वा कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आवाहन करणे होय. देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या पंचोपचार विधीतून कार्यरत झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त सगुण रूपात साकार होण्यास सहाय्य होते आणि आपल्याला देवीचे भरभरून असे आशीर्वाद लाभतात. देवीचा योग्य प्रकारे कुलाचार आणि मानसन्मान आपल्या घरात होतो. आता ओटीचं साहित्य सोबत घेतल्यानंतर आपण जिथे घटस्थापना केलेली आहे तिथेच आपल्याला ही ओटी भरायची आहे. घटस्थापना केलेली नसेल तर देव्हाऱ्यामध्ये असलेल्या कुलदेवीच्या मूर्तीला किंवा टाकाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि ते कुंकू आपल्याला आपल्या कपाळी लावायचं आहे. शिवाय तुम्ही जी ओटी घेतलेली आहे त्यावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर ही ओटी आपल्या ओंजळीत आपल्याला पकडायची आहे. देवी समोर उभं राहून आपल्याला देवी समोर प्रार्थना करायची आहे. देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. यामुळे देवी तत्व जागृत होण्यास सहाय्य होते. जी ओटी आपण ओंजळीत पकडलेली आहे ती घटाजवळ न्यायची किंवा देवीच्या टाकाजवळ न्यायची आहे आणि परत आपल्या छातीजवळ आणायची आहे. असं 3 वेळा करायचं आहे.
देवीकडे प्रार्थना करायची की हे देवी, मी तुझी अगदी मनोभावे घरच्या घरी ओटी भरत आहे, माझ्या या ओटीचा तू स्वीकार कर आणि माझ्या कुटुंबाभोवती तुझी कृपादृष्टी राहू दे, तुझं संरक्षण कवच असू दे आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. त्यानंतर ही देवीची ओटी आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये पकडायची आहे आणि देवीचा जय जयकार देखील करायचा आहे. तर जय जयकार करत असताना तुम्ही श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, पुन्हा एकदा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, पुन्हा परत एकदा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय, असा 3 वेळा आपल्याला आईचा जय जयकार करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण ओटीवरती आपल्याला अक्षदा अर्पण करायच्या. या ओटीमध्ये असलेले थोडेसे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
देवीची ओटी भरून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. या स्तोत्र पठणाशिवाय देवीची ओटी ही अपूर्ण आहे. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा तुम्ही केली तरीही चालेल.
अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही ओटी भरायची आहे. आता ही ओटी भरल्यानंतर ओटीचं काय करावं, तर सगळ्यात महत्त्वाचं
म्हणजे आपल्याला
ओटी जी आहे ती आषाढ महिना संपण्यापूर्वी कुलदेवीच्या वारी भरायची आहे. म्हणजे आषाढ महिना संपण्यापूर्वी येणाऱ्या कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आता ही ओटी भरण्यासाठी आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते जे सगळं साहित्य आहे जे तुम्ही घेतलेलं असेल, खणा नारळाने भरलेली असेल किंवा साडी किंवा नऊवार तुम्ही ओटीसाठी घेतलेली असेल तर ते सगळं साहित्य जे आहे ते तुम्ही बांधून ठेवू शकता. या चातुर्मासाच्या काळामध्ये किंवा तुम्ही आषाढ महिना संपल्यानंतर श्रावणामध्ये जर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असाल तर तिथे जात असताना हे सगळं साहित्य तुम्हाला सोबत न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर याच ओटीने परत देवीची तिथे जाऊन ओटी भरायची आहे. पण आता तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी अशाच जाणार नाही आहात, अजून जायला अवकाश आहे, तोपर्यंत हे साहित्य सगळं खराब होऊ शकतं. मग अशा वेळेस काय करावं, तर पहा हे जे सगळं साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या आसपास एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या देवीला हळदी कुंकू अर्पण करून अशाला अशी ओटी जी आहे ती त्या देवीची भरायची आहे आणि हे साहित्य तुम्हाला तिथेच ठेवून यायचं आहे. आता हेही करणं तुम्हाला शक्य नसेल
तर काय करायचं, तर ही जी साडी किंवा ही जी ओटी तुम्ही देवीची भरण्यासाठी घेतलेली आहे ती साडी किंवा तो खण, यामध्ये असलेलं सगळं साहित्य, ज्यामध्ये नारळ, 5 फळं, बांगड्या, शृंगाराचं साहित्य, गजरा, त्याचबरोबर आपण जो तांबूल किंवा पानाचा विडा घेतलेला आहे तो, त्याचं काय करायचं, तर जे 5 फळं आहेत ना, तर ते तुम्ही फोडून प्रसादा स्वरूप खायचे आहे. जे तांदूळ आपण ओटी भरण्यासाठी वापरले होते ते तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याची तुम्हाला खीर बनवायची आहे आणि प्रसाद समजून ती खीर कुटुंबातील सदस्यांनी सर्वांनी ग्रहण करायची आहे. आता जे नारळ आहे ना, ते फोडून घ्यायचं, त्याचा प्रसाद करायचा आणि तो देखील तुम्ही खाऊ शकता. पण हे नारळ जे आहे ते तुम्ही कोणत्याही मसाल्याच्या भाजीमध्ये वगैरे वापरू नका, कारण हे देवीचा प्रसाद म्हणून आपण हे नारळ जे आहे ते फोडलेलं आहे. ज्या बांगड्या किंवा जे शृंगाराचं साहित्य तुम्ही ओटीमध्ये ठेवलेलं होतं ते तुम्ही स्वतः वापरायचं आहे. जोही ब्लाऊज पीस किंवा साडी जी आहे ती तुम्ही स्वतः नेसू शकता किंवा तुमच्या घरामध्ये जर सासूबाई असतील किंवा जाऊ असेल तर तिला देखील तुम्ही ही साडी किंवा ब्लाऊज पीस जे आहे ते देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही ओटीचं जे साहित्य आहे ते वापरू शकता. आता तुमच्या घरामध्ये जर तुमच्या घराण्यामध्ये आषाढ महिन्यातील मंगळवार किंवा हे जे कुळाचार असतात आषाढ महिन्यातील ते पाळले जात असतील तुमच्या प्रथे परंपरेनुसार, म्हणजेच तुम्ही आषाढ महिन्याचे मंगळवार केलेले असतील तर आषाढ महिन्यामध्ये सवाष्ण जेवण जेवू घालण्याला देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी येणाऱ्या मंगळवारी किंवा कोणत्याही शुभवारी तुम्हाला जसं जमेल तसं तुमचा कुळाचार जो आहे तो पूर्ण करायचा आहे. जसं की तुमच्या घरामध्ये 5 सवाष्ण किंवा 7 सवाष्ण जेवू घालत असतील तर त्या सवाष्ण स्त्रियांना घरी बोलवायचं आहे, जेवू खाऊ घालायचं आहे, त्यांचा मानसन्मान करायचा आहे. तुम्हाला जेवू घालणं शक्य नसेल तर किमान तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवू शकता, ज्यामध्ये गोड शिरा बनवा किंवा खीर बनवा. त्यानंतर तुम्ही 5-7 या संख्येने सवाष्ण स्त्रिया बोलवू शकता, त्यांचा तुम्हाला मानसन्मान करायचा आहे. त्यासाठी त्यांना एखाद्या पाटावरती बसवायचं, हळदी कुंकू लावायचं, त्यांची खणा नारळाने ओटी भरायची आहे. शृंगाराचं साहित्य तुम्ही प्रत्येकीला देऊ शकता, ज्यामध्ये बांगड्या देऊ शकता किंवा गजरा देऊ शकता, सिंदूर देऊ शकता, टिकल्याचं पॉकेट, अशी एखादी वस्तू तुम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून द्यायची आहे. आणि जोही घरामध्ये गोडाचा पदार्थ तुम्ही बनवलेला आहे, खीर बनवलेली असेल किंवा तुम्ही शिरा बनवलेला असेल तर तो त्यांना खायला द्यायचा, त्यांना नमस्कार करायचा. देवीच्या रूपातच ह्या सवाष्ण स्त्रिया तुमच्या घरी जेवायला येतात आणि देवी समजूनच तुम्हाला त्यांचा मानसन्मान करायचा आहे. हे सगळं जर तुमच्या घरामध्ये अशी प्रथा परंपरा असेल, तुम्ही आषाढ महिन्याचे मंगळवार केलेले असतील तरच तुम्हाला करायचे आहे. अन्यथा तुम्ही उगीचच तुमच्या घरात ती प्रथा नसताना तुम्ही पाडून घेणं योग्य नाही.
जर तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेली ही परंपरा असेल तरच तुम्ही हा कुळाचार करायचा आहे, अन्यथा तुम्हाला हे सगळं करण्याची गरज नाही. सांगितल्याप्रमाणे घरच्या घरी फक्त तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटी भरून झाल्यानंतर तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य देखील देवीला अर्पण करू शकता, ज्यामध्ये खीर बनवू शकता, भजे, पापड किंवा तुम्ही पूर्णवर्णाचा स्वयंपाक देखील बनवू शकता. आषाढ महिन्यामध्ये आषाढ तळला जातो, त्यामुळे अजून जर तुम्ही आषाढ तळलेला नसेल तर तो आषाढ तळायचा आहे. आषाढ तळल्यानंतर तो नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. त्यामुळे अजूनही जर तुम्ही घरामध्ये आषाढ तळलेला नसेल तर तो तुम्हाला तळायचा आहे. आषाढ तळायचं म्हणजे काय, तर यामध्ये कापण्या बनवल्या जातात, गोड कापण्या किंवा गोड पुऱ्या बनवल्या जातात आणि त्याचा नैवेद्य जो आहे तो देवीला अर्पण केला जातो. बघा, देवी जी आहे ती भक्तीची भुकेली आहे, ती आपला भाव बघत असते, तुम्ही काय बनवताय किंवा किती मोठं सागर संगीत तिचं स्वागत करताय हे ती बघत नाही. तुमचा भाव, भक्तिभाव बघते. अगदी साध्या शुद्ध मनाने, अंतःकरणाने तुम्ही जी सेवा कराल ना तर ती मान्य करते. त्यामुळे आषाढ महिना संपण्याच्या आधी घरच्या घरी तुम्हाला कुलदेवीचा अशा पद्धतीने कुळाचार करायचा आहे. असं केल्याने आपल्या कुटुंबाची भरभराट होते, कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदते. कुळाचाराला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे ही सेवा चुकवू नका. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.